रामकृष्णारी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ टाकेपर्यंत लोकसभेचं चित्र स्पष्ट झालेलं असेल. मी अगोदरच सांगितलं होतं की इंडिया आघाडीला 250 ते 300 जागा 100% भेटणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा त्या तुलनेमध्ये जागा भेटणार आहेत. परंतु मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला हे थोडंफार यश जे दिसत आहे इंडिया आघाडीच्या तुलनेमध्ये, याचं सुद्धा विश्लेषण मी अगोदर केलं होतं. त्याचं कारण सांगताना असं म्हटलं होतं की इंडिया आघाडीच्या बाजूने जनमत आहे, लोकमत आहे, लोक पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीकडे एक अशी यंत्रणा आहे, त्या यंत्रणेद्वारे भारतीय जनता पार्टी मतदान करून घेते. भारतीय जनता पार्टीकडे माणसे आहेत, सर्वे करणारी माणसं आहेत, आपल्याला कुठून मतदान कमी पडत आहे, ते मतदान कमी पडलेलं मतदान भरून काढण्यासाठी काय केलं पाहिजे, या सर्व गोष्टीवर चिंतन करणारी, काम करणारी एक स्वतंत्र यंत्रणा भारतीय जनता पार्टीकडे आहे. आणि त्याचबरोबर मतदानाचं डिव्हायडेशन करून वेगवेगळ्या पद्धती राबवून कशा पद्धतीने बूथ मॅनेजमेंट या सर्व पद्धतीचा वापर करून भारतीय जनता पार्टी जनमत जरी विरोधामध्ये असलं तरी मतदान करून घेते. ही यंत्रणा पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये इंडिया आघाडीकडे नाही. केवळ ही निवडणूक लोकांनी हाती घेतली त्यामुळे इंडिया आघाडीला हे यश दिसत आहे. प्रत्यक्षामध्ये इंडिया आघाडीचं यामध्ये योगदान पाहिजे तेवढं नाही. आता महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला, महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं निवडणुकीमध्ये कुठंही नावही दिसत नव्हतं. निवडणुकीच्या नंतर सुद्धा काँग्रेस चर्चेमध्ये नव्हती. चर्चेमध्ये नसताना सुद्धा काँग्रेसला जे महाराष्ट्रामध्ये यश भेटलेलं आहे, या यशामागे मित्रांनो काँग्रेस नसून लोकांनी ही निवडणूक हाती घेतल्यामुळे काँग्रेसला यश भेटलेलं आहे. परंतु प्रत्येक वेळेस लोकच निवडणूक हातामध्ये घेतील आणि काँग्रेसला सत्तेमध्ये बसवतील, विरोधी पक्षांना सत्तेमध्ये बसवतील, यापेक्षा विरोधी पक्षांनी आपण सत्तेमध्ये कसं जाऊ, भारतीय जनता पार्टी कोणत्या पद्धतीने काम करत आहे, कोणत्या पद्धतीने मतदान करून घेते, कोणत्या पद्धतीने बूथ मॅनेजमेंट करून घेते, हे सर्व इंडिया आघाडीने शिकणं गरजेचं आहे. त्या तुलनेमध्ये आपणही भारतीय जनता पार्टीवर मात देऊन कशा पद्धतीने विजय होऊ शकतो याचं चिंतन इंडिया आघाडीने करणं गरजेचं आहे. म्हणजे जनमतातील 60% लोक, 70% लोक हे इंडिया आघाडीच्या बाजूने आहेत. म्हणजे 70% लोक हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आहेत, तरी सुद्धा भारतीय जनता पार्टी का विजयी होते? कारण त्यांचं फिक्स मतदान 25 ते 30% आहे आणि इतर मतदान कशा पद्धतीने डिव्हाइड करायचं, कशा पद्धतीने आपल्याकडे आणायचं, जे मतदान आपल्याला येत नाही ते विरोधी पक्षाला सुद्धा गेलं नाही पाहिजे, या सर्व रणनीती आखण्यामध्ये भारतीय जनता पार्टी माहीर आहे. आता मित्रांनो, जिथं जिथं भारतीय जनता पार्टीने उमेदवार दिले त्याच्या विरोधात जर प्रस्थापित उमेदवार जर इंडिया आघाडीने दिलेला असेल तर त्या जागेवर इंडिया आघाडीने बाजी मारलेली आहे. आणि याचा विचार वंचित बहुजन आघाडीने सुद्धा करणं गरजेचं आहे. वंचित बहुजन आघाडीने जर येणाऱ्या काळामध्ये विजय प्राप्त करायचा असेल तर मित्रांनो, कोणासोबत तरी युती करणं गरजेचं आहे. महायुतीसोबत जा, काही हरकत नाही, महाविकास आघाडीसोबत जा, काही हरकत नाही, परंतु युती करणं गरजेचं आहे. काही लोकांना हा सल्ला चुकीचा वाटेल, आपापलं मत आहे. माझं कर्तव्य फक्त एक मत मांडायचं आहे, त्याला ॲक्सेप्ट करायचा सर्वस्वी निर्णय पक्षाचा आहे. मित्रांनो, निवडणूक लागली म्हणून प्रत्येक जागा लढवायची हा जो अट्टहास आहे तो अट्टहास सर्वात पहिल्यांदा सोडून द्या. काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रीय पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय पार्टी आहे, परंतु प्रत्येक जागा ती लढवत नाही. जिथून आपल्याला विजयाची खात्री आहे, जिथं स्ट्रॉंग उमेदवार आहे, अशाच जागा लढवती. अगदी त्याच पद्धतीचा, त्याच रणनीतीचा वापर वंचित बहुजन आघाडीने करणं गरजेचं आहे. निवडणूक आहे म्हणून कोणाला तरी तिकीट द्यायचं, कोणाला तरी उभं करायचं, ही एकदम सपशेल चुकीची रणनीती आहे. लोकांमध्ये यामुळे प्रचंड चुकीचा असा मेसेज जातो आणि त्या मेसेजचा तोटा वंचित बहुजन आघाडीला प्रचंड प्रमाणात होत आहे. जरी महाविकास आघाडीसोबत त्यांचं पटलं नसलं, वंचित बहुजन आघाडीची यामध्ये कसलीही चूक नव्हती हे मला माहीत आहे, परंतु अशा वेळी वंचित बहुजन आघाडीने केवळ 5 ते 10 जागेवर उमेदवार द्यायला हवे होते, परंतु ते वंचित बहुजन आघाडीने केलं नाही. आणि मित्रांनो, काही गोष्टी मी निवडणुकीच्या काळामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना ते आवडलं नाही. परंतु मित्रांनो, त्यामुळे मी त्यानंतर त्यावर भाष्य केलं नाही आणि निकालानंतर यावर भाष्य करण असं सांगितलं होतं आणि त्यामुळे आज भाष्य करतो. येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या विधानसभेमध्ये आता वंचित बहुजन आघाडीने मागं काय झालं ते पाहू नका, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका या जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा विचार करून वंचित बहुजन आघाडीने येणाऱ्या विधानसभेमध्ये कोणासोबत तरी युती करणं गरजेचं आहे किंवा तिसरा पर्याय जरी द्यायचा म्हटलं तरी तिसरा पर्याय तितका स्ट्रॉंग निर्माण करणं गरजेचं आहे. कोणती तरी एक चांगली सक्षम युती असणं गरजेचं आहे. त्यामध्ये MIM असेल किंवा अन्य पक्ष असतील, OBCचा पक्ष असेल किंवा मनोज जरांगे पाटील असतील, असा एक सक्षम तिसरा पर्याय निर्माण करणं गरजेचं आहे. परंतु सेपरेट लढून विजय होत नसतो आणि जर सेपरेट लढायची जर वेळ आली तर 248 पैकी मित्रांनो फक्त 20 ते 25 जागेवर ताकद लावणं गरजेचं आहे. मित्रांनो, निवडणूक जर लढवायची म्हटली तर मित्रांनो प्रचंड पैसा लागतो. केवळ उमेदवारी करून थोडाफार प्रचार करून निवडून येता येत नाही, ते दिवस गेले. त्याद्वारे तुम्ही एखादी जागा जनमताद्वारे एखादी जागा निवडून आणू शकता, परंतु प्रस्थापितांच्या विरोधामध्ये तुम्हाला त्या पद्धतीने जर टक्कर द्यायची असेल तर त्या पद्धतीने पैसा हा खर्च करावा लागतो. एखाद्या छोट्या गावामध्ये सुद्धा मित्रांनो लाख 2 लाख रुपये खर्च होतात. गावामध्ये राहणारं मतदान, वस्त्यामध्ये राहणारं मतदान, बाहेरून येणारं मतदान या सर्वांना पैसा पुरवला जातो. वस्तीवर राहणाऱ्या, कोठ्यावर राहणाऱ्या, रानामध्ये राहणाऱ्या लोकांना फोर व्हीलर गाडीने मतदानाला आणलं जातं आणि त्यांना सोडवलं जातं. अशा पद्धतीने सर्व पैसा खर्च होतो आणि हा सर्व खर्च इलेक्शन कमिशनच्या बाहेरचा असला तरी ही ग्राउंड रियालिटी आहे आणि याचासुद्धा विचार वंचित बहुजन आघाडीने करणं गरजेचं आहे. केवळ निवडणूक लागली म्हणून उमेदवार न देता आपण एका जिल्ह्यामध्ये किती मतदारसंघामध्ये आपली ताकद आहे त्यानुसार जर एका जिल्ह्यामध्ये 6 मतदारसंघ असतील तर एकच उमेदवार देणं अपेक्षित आहे आणि त्या जागेवर पूर्ण ताकद लावणं गरजेचं आहे आणि इतर तालुक्यातील पैसा त्या सर्वांनी कलेक्ट करून त्या उमेदवाराला पैसा पुरवणं गरजेचं आहे, तर वंचित बहुजन आघाडीला यश येईल. मित्रांनो, जर इंडिया आघाडीने भारतीय जनता पार्टीप्रमाणे जर पूर्ण ताकद लावली असती तर इंडिया आघाडीचा विजय हा 100% झाला असता. परंतु मित्रांनो, आता जे आहे ते आहे, येणारा काळ नक्कीच आपला आहे. या दृष्टीने सकारात्मक राहूयात. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.